नमस्कार मित्रांनो, अदितीचा दीर श्याम खूप लहान होता आणि घरात सर्वांचा खूप लाडका होता. घरातील सर्वजण त्याचे खूप लाड करायचे. अदिती पण त्याला खूप जीव लावायची. ती त्याला लहान भावासारखंच समजायची. एक दिवस घरातील सर्वजण कामानिमित्ताने बाहेर गेले होते. अदितीच्या नवऱ्याने जाताना सांगितलं होतं की श्यामला रात्रीची भीती वाटते, त्याला तुझ्या जवळच झोपू दे. तिने पण त्याला खूप प्रेमाने लहान भावासारखं स्वतःजवळ झोपवलं आणि त्या रात्री त्याने तिच्यासोबत जे केलं त्या त्यामुळे तिचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. अदितीचे लग्न झालं तेव्हा तिला माहिती पडलं की तिला एक लहान दीर सुद्धा आहे. त्याचे वय बारा वर्षे एवढे होते. अदितीला खूप आनंद झाला, कारण तिला दोन मोठे भाऊ होते पण लहान भाऊ नव्हता. त्यामुळेच अदितीने विचार केला, आपले भाऊ तर इथे माझ्यासोबत नाही येत, म्हणून दीरालाच लहान भाऊ समजूया. अदितीची सासू नव्हती, पण एक नणंद आणि सासरे होते. तिच्या दीराचं नाव होतं श्याम. श्याम पूर्ण दिवस तिच्या जवळच राहायचा आणि घरातील सर्वांना सांगायचा, माझी वहिनी खूपच छान आहे, मी माझ्या वहिनीजवळच बसणार आणि वहिनीसोबतच जेवण करणार. अदिती दिसायला खूप सुंदर होती, म्हणून तर तिचा नवरा तिच्यासोबत खूप खुश होता. अदिती तिच्या नवऱ्याला पहिल्यापासूनच ओळखत होती, पण त्यांचा प्रेमविवाह नव्हता. अदिती आणि तिचा नवरा राहुल एकाच कॉलेजमध्ये होते. राहुलला अदिती खूप आवडू लागली. मग लग्नानंतर राहुलने सांगितलं की मी हे लग्न माझ्या आवडीने केलं आहे, म्हणून तू घरातील सर्वांचा आदर कर आणि सगळ्यांची काळजी घे. माझा लहान भाऊ तर माझा जीव आहे. मी बाहेर शहरात राहिलोय, त्यामुळे घरच्या सोबत मला जास्त वेळ नाही घालवता आला. ज्यावेळेस मी घरी परतलो त्यावेळेस श्याम आठ वर्षाचा झाला होता आणि तेव्हाच आई पण आम्हाला सोडून गेली. त्यामुळे आता मी परिवारासोबत राहायचे ठरवले आहे. तू माझ्या परिवारातील एक हिस्सा आहेस. कोणाशीही वादविवाद घालू नकोस, सगळ्यांची काळजी घे. अदिती तिच्या नवऱ्याला हो म्हणाली. ती आवडीने सर्वांसाठी जेवण बनवायची आणि सर्वात आधी श्यामला द्यायची. अदिती सर्वांशी खूप छान बोलायची. श्याम पण खूप आनंदी असायचा.
ती त्याला खूप प्रेमाने जवळ करायचं, अगदी लहान भावासारखा. ती कुठे बाहेर गेली की तो रडत बसायचा. अदिती एकदा चार पाच दिवसांसाठी माहेरी गेली होती. ती घरी परत आल्यानंतर श्याम तिच्या गळ्यात पडून रडू लागला आणि म्हणाला, वहिनी तुमची खूप आठवण येत होती. घरातील सर्व बोलू लागले की हा त्याच्या वहिनीला किती जीव लावतो. पण तो शाळेत जात नसायचा. घरातील सर्व टेन्शनमध्ये असायचे. त्यांचं त्याचं मन अभ्यासात लागत नव्हते. अदितीचा नवरा म्हणायचा, आपला धंदा आहे, मोठा झाल्यावर तोच सांभाळेल. आपण त्याला व्यवसाय शिकवू. त्याला नाही आवडत अभ्यास करायला तर राहू दे. श्याम त्याच्या मोठ्या बहिणीशी नीट सुद्धा बोलत नसे, पण अदितीसोबत बोलायला त्याला खूप आवडायचं. श्याम तिला नेहमी सांगायचा, वहिनी मी तुम्हाला नेहमी साथ देईल. तुम्ही खूप छान आहात. तुम्ही कोणालाही घाबरू नका. अगदी दादाने जरी तुमच्याशी भांडण केलं तरी मी तुमच्यासोबत नेहमी असेन. अदितीलाही तो खूप आवडायचा. जसा भाऊ बहिणीसाठी काहीही करण्यासाठी तयार असतो तसंच श्याम बोलत होता. अदिती श्यामला म्हणाली, तू शाळेत का नाही जात? पण तो म्हणाला, वहिनी मी तुझं सगळं ऐकेल, पण मला शाळेत जायला नका सांगू प्लीज. ती म्हणाली, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. एक दिवस अदितीचा नवरा घरी नव्हता आणि त्यावेळी त्याचा मित्र घरी आला होता. अदिती त्यांना पाणी द्यायला गेली. त्याने तिचा हातच पकडला. तिने पटकन हात बाजूला केला आणि त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. पण श्यामने मात्र हे सगळं पाहिलं होतं. अदिती चहा बनवण्यासाठी आत गेली. तिथे श्याम येऊन तिला बोलला, वहिनी त्याने तुमच्यासोबत गैरवर्तन केले, तुम्ही त्याला काहीच का बोलले नाहीत? अदिती म्हणाली, जाऊ द्या, उगाचच घरात भांडण नको. मी नवीन सून आहे, सगळे म्हणतील आताच आले आणि भांडणं चालू केले. पण श्याम तिला म्हणाला, तुमच्यासोबत कोणी गैरवर्तन केलेलं मला चालणार नाही. मी त्याला धडा शिकवणारच. श्यामने त्याच्या चहामध्ये लाल मिरची पावडर टाकली आणि चहा स्वतः देऊन आला. राहुलच्या मित्राने एकच घोट चहा घेतला, पण त्यांना श्वास घेणं सुद्धा कठीण झालं होतं. या गोष्टीमुळे घरात खूपच वाद झाला. राहुलचा मित्र गेल्यानंतर अदितीच्या नणंदेने श्यामला खूप मारले. श्याम खूप वेळ रडत बसला, जेवण सुद्धा करत नव्हता. अदिती त्याच्याजवळ गेली आणि त्याला जेवण करण्यासाठी सांगत होती की तेवढ्यातच त्याने अदितीला पटकन मिठी मारली. तिला त्याचा स्पर्श जरा वेगळाच जाणवला. तिने पटकन त्याला दूर केले. श्याम म्हणाला, काय झालं वहिनी? ती म्हणाली, काहीच नाही.
जेवण करायला चल, तसंही तुझा दादा आता येईलच. श्याम जेवण सुद्धा तिच्या सोबत करायचा. एक दिवस अदितीच्या घरचे सगळ्यांना काही कारणास्तव बाहेर जावे लागले. अदितीचा नवरा जाण्याच्या वेळी तिला म्हणाला, श्यामला तुझ्याजवळ झोपायला घे, त्याला रात्रीची भीती वाटते, त्यामुळे तुलाही भीती नाही वाटणार. ती म्हणाली, ठीक आहे. मग तिने श्यामला आवाज दिला, बाळा चल झोपायला. तिच्या बेडरूममध्ये एकच बेड होता, त्यामुळे त्याला तिने बेडवरती झोपवलं. अदितीने लहान भाऊ समजून त्याला तिच्या नवऱ्याच्या जागी झोपू दिलं आणि ती दुसरीकडे तोंड करून झोपून गेली. थोड्याच वेळात त्याने तिच्या हातावर हात ठेवला आणि ती पटकन उठली आणि म्हणाली, श्याम हे तू काय करतोयस? श्याम म्हणाला, वहिनी मला तू खूप आवडतेस. आणि तो खूप घाणेरडे शब्द बोलत होता. तो असं बोलत होता जसे की तो एक मोठा पुरुष आहे आणि ती त्याला लहान मुल लहान मूल समजत होती. तो म्हणाला, मी बारा वर्षाचा नाही, मी सोळा वर्षाचा आहे आणि मी मोठा झालोय. दादा तर बाहेर असायचा, त्याला कुठे माहिती माझं वय. तू मला लहान मूल समजून माझी आई होण्याचा प्रयत्न करू नको, मला तू खूप आवडतेस. अदिती म्हणाली, श्याम मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. मी तुझ्या दादाला हे सर्व सांगेन, तू तर भाऊ म्हणण्याच्या लायकीचा पण नाहीयेस. तो म्हणाला, मी नाही घाबरत कोणालाच. आणि त्याने तिच्या डोक्यावरती जोरात काहीतरी मारले आणि ती बेशुद्ध झाली. जेव्हा तिला जाग आली तेव्हा जे व्हायला नको होतं ते होऊन बसले होते. अदिती घडलेला प्रकार सकाळी सर्वांना सांगणारच होती की तोपर्यंत श्यामने आधीच तिच्या विरोधात सगळं खोटं सर्वांना सांगितलेलं होतं. म्हणून तिचे नणंद सासरे, तिचा नवरा सगळे तिच्यावरतीच ओरडू लागले. अदितीने सांगितले की श्यामची माझ्यावरती वाईट नजर होती, पण तिचं कोणीच ऐकलं नाही. तिचा नवरा म्हणाला, एकतर दुसऱ्या सोबत तोंड काळं केलंस आणि अजून वर तोंड करून बोलतेस, तुला तर इथे नाही बाजारात बसायला पाहिजे होते. दुसरं कोणी भेटलं नाही तर माझ्या लहान भावालाच फासलंस. आता मला काहीच ऐकायचं नाही, तू जा या घरातून. अदिती तिचं दुःख घेऊन माहेरी गेली. तिथेही सगळे तिलाच बोलू लागले, तू एक स्त्री आहेस तरी तुला त्या मुलाची नजर कशी नाही समजली? ती तिच्या माहेरच्या लोकांना म्हणाली, मी त्याला लहान भावासारखा समजत होते. तो माझ्यासोबत असं काही करेल हा विचार पण कधी माझ्या मनात आला नाही.
असेच पंधरा वीस दिवस निघून गेले. अदितीने तिच्या नवऱ्याला खूप फोन केले, एस एम एस केले, पण त्याचा काहीच रिप्लाय आला नाही. थोड्या दिवसांनी तिला समजलं की ती प्रेग्नेंट आहे, पण ते मूल तिच्या नवऱ्याचं की श्यामचं होतं हे तिलाच माहिती नव्हतं. काही महिन्यांनी अदितीने अदितीने मुलीला जन्म दिला. मग एक दिवस तिचा नवरा राहुल घरी आला. त्याला बघून ती शॉक झाली. त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण अदितीला काहीच ऐकायची इच्छा नव्हती. पण तिचे वडील म्हणाले, काय म्हणतोय ते ऐकून तरी घे. तिचा नवरा म्हणाला, मला कळलंय की तुझी काहीच चूक नव्हती. श्यामने मला सगळं सांगितलं. त्याला कॅन्सर झाला आहे. तो स्वतःला तुझा दोषी मानतोय. बहिणीचेही लग्न मोडलं. आता मी खूप एकटा पडलोय. तू चल माझ्यासोबत, मला तुझी गरज आहे. अदितीला हे सर्व ऐकून खूप वाईट वाटलं, पण भावनांच्या आहारी न जाता तिने विचार केला की आज राहुल मला त्यांच्यासाठी घेऊन जात आहे, माझ्यासाठी नाही. आज पण तो फक्त त्याचाच विचार करतोय, माझा नाही. म्हणून तिने जाण्यासाठी नकार दिला आणि स्वतः स्वतःचे व मुलीचे आयुष्य स्वतःच घडवण्याचे ठरवलं आणि तिने डिवोर्स पेपर सह्या करून ते पेपर राहुलला पाठवले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.